HBYC. नमस्कार, HealthGuru IICARE आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण 2 महिनेपर्यंतच्या लहान अर्भकामध्ये संभाव्य गंभीर जीवाणू संसर्ग म्हणजेच psbi आणि कावीळ कशी ओळखायची हे शिकणार आहोत. सर्वप्रथम पाहूयात गंभीर जीवाणू संसर्ग होण्याची शक्यता म्हणजेच पॉसिबल सिरियस बॅक्टेरियल इन्फेक्शन. आशाताई, बाळाला यापैकी कोणतेही एक किंवा जास्त लक्षण दिसल्यास ते अत्यंत गंभीर आहे हे लगेच ओळखा. पहिलं म्हणजे बाळाला अजिबात दूध पिता येत नाही, बाळाला झटके येतात, श्वास घेण्याची गती खूप वाढलेली आहे म्हणजेच एका मिनिटात 60 किंवा त्याहून अधिक श्वास, छाती खूप आत ओढली जात आहे, तापमान 37.5 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त किंवा 35.5 डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी म्हणजेच थंडी वाजून आली असेल, बाळ सुस्त आहे, फक्त उत्तेजित केल्यावरच हालचाल करत आहे किंवा कोणतीही हालचाल नाही. हे सर्व लक्षणं म्हणजे गंभीर जीवाणू संसर्गाची शक्यता आहे. तातडीचे उपचार. अशा बाळाला तात्काळ जवळच्या आरोग्य केंद्रात संदर्भित करणं आवश्यक आहे. आरोग्य केंद्रात जाताना उपचारासाठी पहिले डोस द्या आणि बाळ उबदार राहील याची काळजी घेण्याचा सल्ला द्या. दुसरं वर्गीकरण म्हणजे स्थानिक संसर्ग म्हणजेच लोकल बॅक्टेरियल इन्फेक्शन. याची लक्षणं नाभीचा लालसरपणा, त्यातून पू येणे किंवा त्वचेवर बारीक फोड दिसणे. अशा बाळाला तोंडावाटे म्हणजेच ओरली ॲमॉक्सिसिलिन सारखे योग्य अँटीबायोटिक 5 दिवस द्या आणि स्थानिक संसर्गावर घरी उपाय कसे करायचे, उदाहरण म्हणजे स्वच्छता, हे आईला शिकवा. आईला 2 दिवसांनी बाळाला पुन्हा तपासायला घेऊन यायला सांगा. तिसरं वर्गीकरण म्हणजे संसर्ग झाला नसेल. यामध्ये संसर्गाचे कोणतेही लक्षण दिसत नाही. आईला फक्त बाळाची घरी काळजी घेण्याचा सल्ला द्या. आता पाहूया कावीळ. कावीळ वयाच्या 24 तासानंतर दिसून येते आणि ती हातापायाच्या तळव्यांपर्यंत पोहोचते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. जर बाळाचे तळवे पिवळे दिसत असतील तर ही गंभीर कावीळ असू शकते. आईला लगेचच आणि तातडीनं बाळाला हॉस्पिटलमध्ये घेऊन यायला सांगा. तसेच जर बाळ 2 आठवड्यांपेक्षा जास्त वयाचे असेल आणि कावीळ अजूनही असेल तर त्याला मूल्यांकनासाठी म्हणजेच इव्हॅल्युएशनसाठी रुग्णालयात पाठवा. कावीळ नसेल तर घरी काळजी घेण्याचा सल्ला द्या आणि 2 दिवसांनी फॉलोअप करा. आशाताई, लक्षात ठेवा, गंभीर लक्षणं दिसताच तात्काळ रेफरल म्हणजेच संदर्भित करा. तुमचा एक योग्य निर्णय एका चिमुकल्याचा जीव वाचवू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास लाईक करा आणि HealthGuru IICARE चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.